दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिकमध्ये अवैधरित्या घुसखोरी करून राहणाऱ्या आठ बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई मध्यवर्ती गुन्हे शाखेची असून याबद्दल सविस्तर वृत्त असं की माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नाशिक शहरात आपले अस्तित्व लपवून अवैधपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा व श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अचल मुदगल, मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अवैधपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढण्याबाबत कक्षाकडील अधिकारी व अंमल यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, नेमणूक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना बांगलादेशी नागरिकांबाबत मिळालेली गोपनीय गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना सांगून वरिष्ठांनी मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई करण्याबाबत कळविले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढली असता एक बांधकाम साईटवर संशयित बांगलादेशी नागरिक काम करीत असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून तांत्रिक विश्लेषण करून आठ संशयितांना ताब्यात घेतले. सदर ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे सुमन कालम गाझी वय वर्ष सत्तावीस, अब्दुल्ला अली मंडल वय वर्ष तीस, शाहीन मफिजुल मंडल वय वर्ष तेवीस, लासेल नूर अली शंतर वय वर्ष तेवीस, आसाद अर्शद अली मुल्ला वय वर्ष तीस, मोफिजुल मुल्ला वय वर्ष बावीस, आलिम सुआन खान मंडल वय वर्ष बत्तीस, अल अमीन आमिनूर शेख वय वर्ष बावीस, मोहसिन मोफिजुल मुल्ला वय वर्ष बावीस यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याबाबत पुरावा मागितला असता ते उपलब्ध करू शकले नाहीत. तसेच दोन इसमांकडे आधार कार्ड मिळून आले. त्याबाबत त्यांना चौकशी केली असता बांगलादेशीमधील इसम याने बॉर्डर पार करण्यासाठी मदत केली असून यातील क्रमांक एक आरोपी नामे सुमन गाझी हा सर्वप्रथम भारतात आला व त्यानंतर त्यांच्या संपर्कातून उर्वरित आरोपी भारतात आले. ताब्यात घेतलेल्या इसमांकडे सखोल चौकशी करण्याकरिता गुन्हे दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्री सचिन खैरनार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आडगाव पोलीस स्टेशन हे करीत आहे.
सदर गुन्हे आज रोजी दाखल झालेला आहे. यात एकूण आठ बांगलादेशी आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या प्राथमिक अवस्थेत आहे. याचा सखोल तपास करण्यात येणार आहे आणि यातून ज्या काही लिंक मिळतील त्याचा सगळ्यांचा तपास करून या गुन्ह्याच्या मुळापर्यंत जाऊन तपास करण्यात येणार आहे.
किती लोक याच्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत?
आतापर्यंत आठ आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. आज त्यांना माननीय न्यायालयात हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करीत आहोत.
त्याच्यात काय महिलांचा समावेश आहे?
नाही, अद्याप तरी आठ आरोपींमध्ये कोणीही महिला नाही, सर्व पुरुष आरोपी आहेत आणि त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे.
आडगावला नेमकी ती कोणत्या हद्दीमध्ये राहत होती?
आडगावला धात्रक फाट्या परिसरात एक कारवाई केलेली आहे. मध्यवर्ती गुन्हे शाखेने कारवाई केलेली आहे आणि अत्यंत चांगली कारवाई झाली आहे आणि याचा मुळापर्यंत जाऊन तपास होणार आहे.
सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर, माननीय श्री संदीप पिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक महिला डॉक्टर अंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक केशोर देसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे, पोलीस हवालदार गणेश वाघ, पोलीस हवालदार प्रवीण वेटाळ, पोलीस हवालदार समीर चंद्र मोरे, पोलीस हवालदार हिंडे, महिला पोलीस नाईक मनीषा जाधव, महिला पोलीस नाईक वैशाली घरटे, पोलीस अंमलदार अतुल पाटील, पोलीस अंमलदार गौरव खांडरे, पोलीस अंमलदार युवराज कानमहाले, सर्व मध्यवर्ती गुन्हे शाखा तसेच गुन्हे शाखा क्रमांक दोन कडील पोलीस निरीक्षक विद्यासागर शिवणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस हवालदार मनोज परदेशी, पोलीस नाईक महेश ठाकूर यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.